नमस्कार मित्रांनो, एम एच पोलीस भरती ह्या युट्यूब चॅनलला आपले स्वागत आहे मित्रांनो. मित्रांनो, आपल्या whatsapp Channel ला जॉईन नसाल तर जॉईन करून घ्या. आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण लिंक दिलेली आहे, त्यामध्ये आपण प्रश्न टाकतो, त्याचबरोबर करंट अफेअर वगैरे सर्वच टाकतो तिथे. तर मित्रांनो, एक प्रश्न असा विचारलेला आहे त्या ग्रुपमध्ये की पाच मीटर अंतरावर एक याप्रमाणे दोनशे चाळीस मीटर लांबीच्या अंतरावर किती झाडे लावावे लावता येतील असा प्रश्न विचारलेला आहे मित्रांनो. मित्रांनो, खूप सोपा प्रश्न आहे. आता काय सांगितलेलं आहे त्यानं, तर पाच मीटर ह्या प्रत्येक दोन झाडातील अंतर आहे मित्रांनो. समजा इथे एक झाड आहे, इथे एक झाड आहे, त्याच्यातील अंतर हे पाच मीटर आहे. तसं दोनशे चाळीस मीटर अंतरावर टोटल हे दोनशे चाळीस मीटरचं अंतर आहे. ह्या अंतरावर किती झाडं लागतील? तर मित्रांनो, काय करायचं नाही, सोपा प्रश्न. सुरुवातीला किती सांगितलेलं आहे, पाच मीटर प्रत्येक झाडातील अंतर आहे. टोटल किती अंतर दिलेलं आहे मित्रांनो, दोनशे चाळीस. दोनशे चाळीस मध्ये काय करायचं मित्रांनो, हे पाच मिक्स करायचे म्हणजेच दोनशे पंचेचाळीस येतं. आणि हे जे अंतर सांगितलेलं आहे प्रत्येक पाच मीटर, त्या पाच मीटरनं ह्या दोनशे पंचेचाळीस ला भागायचं मित्रांनो. पाच चौक वीस आणि पंचे आठ पाच, सॉरी पाच नवे पंचेचाळीस म्हणजेच एकोणपन्नास झाडे लावावे लागतील त्या दोनशे चाळीस मीटर अंतरावर. तर मित्रांनो, आता तुम्हाला समजलं नसेल तर मी एक तुम्हाला क्लिअर करतो कन्सेप्ट. आता समजा आपण पंचवीस मीटर घेतलेला आहे, पंचवीस मीटर अंतर, अंतर पंचवीस मीटर, हे पंचवीस मीटरचं अंतर घेतलेलं आहे. आता हे पाच मीटर, पाच दहा, पाच त्रिक पंधरा, पाच चौक वीस आणि पाचा पाचा हे पंचवीस. तर आता एक झाड इथे, एक झाड इथे आणि एक झाड इथे, एक झाड इथे आणि एक झाड इथे, असे आपण झाडं लावले. दोन दोन झाडामधील अंतर पाच पाच मीटर आहे. तर आता झाडे किती बसले, एक झाड, दोन झाड, तीन झाड, चार झाड, पाच झाड, सहा झाड, सहा झाडे बसले. तर आपण अंतर किती सांगितलेलं आहे, तर पंचवीस मीटर आहे. आणि प्रत्येक झाडातील अंतर किती आहे मित्रांनो, तर पाच आहे. आपण काय केलं, यांची बेरीज केली तर तीस आली आणि जे अंतर आहे पाच, त्या पाचने आपण तीस ला भागितलं, पाच सकत तीस, तीस झाडे. तर मित्रांनो, तुम्हाला ही कन्सेप्ट समजली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि तुमच्या मित्रांना नक्कीच आपल्या चॅनल बद्दल माहिती द्या. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद. भेटू नवीन व्हिडिओ मध्ये.